आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
या नवीन अशा सिस्टीम केवळ पैसा वाचवावा म्हणून जे चालू आहे ते बरोबर नाही.
साहेब, शेवटचे एक दोन प्रश्न आहे. जो राम को लाए है उनको हम चुन के देना, असा एक प्रचार सध्या सुरू आहे. अब जो राम को लाए है उनको हमको चुन के देना है, असा प्रचार एक चालू आहे. धर्माच्या नावावर मत मागण्याचा.
अरे, राम हमारे दिल में है, हमारे दिल में है, वो बसेगा, कभी नहीं भूलता. प्रत्येक हिंदूंना ते अभिमान वाटतो. और वो कहाँ यहाँ लाया है? वर्षानुवर्ष आम्ही ते प्रोफेशनमध्ये आणतो आहोत. आणि हे राम को लाए, एक मंदिर बांधलं त्याने, ठीक आहे, त्यामध्ये काय चांगलं केलं, परंतु त्याचा राजकारणाकरता उपयोग करावा असं रामाने सांगितलं नाही आणि पांडुरंगाने सांगितलं नाही. एवढं आपण सगळं काम करतो की तुम्ही असं हे करा म्हणून सगळ्याच वारकरी करून कसं म्हटलं नाही.
साहेब, शेवटचा एक प्रश्न, सोलापूर आणि माढ्यामध्ये नेमकं काय होईल?
सोलापूर आणि माढा या दोन्ही ठिकाणी काँग्रेस आमच्या या इंडियाची सीट दोन्ही निवडून येणार. याचं कारण असं की भारतीय जनता पार्टीचा जो प्रचार चाललेला आहे तो जातीवादी आणि सगळ्याच दृष्टिकोनातून आक्षेपार्ह आहे अशा प्रकारे, आणि म्हणून तिथं दुसरा काही शिरकाव येणार नाही आहे. तिथं इथं प्रणिती येणे आणि तिकडे आमचे मोहिते पाटील निवडून येणार याविषयी माझ्या मनामध्ये बिलकुल शंका नाही. आणि तुम्ही इथंच आम्ही परवा शरदचंद्रजी पवार, मी, विजयसिंगजी मोहिते पाटील असे तिघे एकत्रित आलेलो होतो आणि आमची त्या एकत्रित आल्यामुळं आणखी पोटदुखी थोडी सुरू झालेली आहे आणि त्यामुळं ते सगळे आता हे पळापळी सुरू आहे. पण याचा काही उपयोग होत नाही. गेल्या 10 वर्षामध्ये ज्या तऱ्हेनं तुम्ही पेरलंय ते आता उगवायला लागले. तुमची ही संघटना नवीन संघटना आहे. तुमची 2 अधिवेशनं झाली आणि दोन्हीलाही सरकारचे प्रतिनिधी होते. आज मी सरकारचा प्रतिनिधी नाही, पण मी लोकांचा प्रतिनिधी आहे, त्यामुळं मला इथं यायला आनंद होतो. राजा भाऊ काय साधे सुधे संपादक नाही, साधे ते पत्रकार नाही आहेत, ते एक अतिशय विद्वान चिंतनात्मक अशा तऱ्हेची पत्रकारिता ते करत असतात. त्यांच्या प्रकृतीकडे बघून किंवा चेहऱ्याकडे बघून कुणाला वाटेल की हा माणूस काय किरकोळ आहे, पण त्यांच्यामधली विद्वत्ता, त्यांच्यामधले ज्ञान उपासना या सगळ्यांचा जर विचार केला तर राजाभाऊ एक त्या श्रेणीमधले आहेत की जिथे आता माझे मित्र होते, माधव गडकरी होते, तळवळकर होते, आपटे होते, हे सगळे लोक माझे अतिशय जवळचे होते. ते सोलापुरात होते किंवा ग्रामीण भागात होते म्हणून एवढी प्रसिद्धी आली नाही त्यांना, पण त्याच मोलाचं काम ते करत असतात. आज त्यांनी एवढ्या मोठ्या संघटनेचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे, हेही अतिशय कौतुकास्पद आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि नव्या पिढीच्या विषयी त्यांनी सांगितलं की खरं म्हणजे हे इलेक्ट्रॉनिक मीडिया जसा आला तेव्हा खूप मोठी क्रांती झालेली आहे आमच्या या देशामध्ये. राजीव गांधीच्या काळामध्ये खरं त्यांनी आमचं हे नाही सॅम पित्रोदा कॉम्प्युटर तर आणलंच, जो मोबाईल आहे तो मोबाईल खऱ्या अर्थानं राजीव गांधींनी मोठ्या प्रमाणामध्ये चालू केला आणि त्याच मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही आता ही पत्रकारिता, याला महत्व आहे की राजीव गांधी आणि आमची काँग्रेस याच्याशी फार मोठं साम्य आहे. आणि म्हणून मला आज त्याची आठवण करून द्यावी लागते की तुम्ही इथे आता माझी फार जुनी आठवण राजा भाऊने मी सांगावे असं म्हटलं, पण खरं म्हणजे आठवणी नाही, त्या जुन्या झालेल्या आठवणींना उजाळा देऊ नये या मताचा मी आहे. परंतु राजा भाऊंनी विचारल्यानंतर मला ते सांगितलंच पाहिजे. नाही साखर कारखान्याच्या फाउंडेशन स्टोन करता यशवंतरावजी चव्हाण, शरदचंद्रजी पवार, मी असे आम्ही तिघे इथं आलेलो होतो. आणि उद्घाटन वगैरे झालं, फाउंडेशन स्टोन झालं आणि आम्ही कुणीतरी प्रश्न विचारला होता की मला वाटतं
तुम्ही काँग्रेस सोडणार का?
नाही, नाही, त्या प्रश्न विचारला होता त्यांनी, तुम्ही शरद पवारांच्या बरोबर थोडीशी अशाच आजच्या सारखी इथं जे पंढरपूर जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये आणि परिसरामध्ये आज जे चालू आहे तशीच परिस्थिती होती त्यावेळेस. तुम्ही शरद पवारांच्या बरोबर राहणार का? मी म्हटलं यशवंतराव चव्हाणांच्या बरोबर, शरद पवारांच्या बरोबर मी राहणार आहे. इथून काय मी कुठे नागरिक आहे, पण माझी वैयक्तिक श्रद्धा आहे माझी पांडुरंगावर. तुमच्या माहिती करता सांगतो, प्रणिती नॉमिनेशनच्या अगोदर एक दिवस येऊन पंढरीचं दर्शन घेऊन नॉमिनेशन इथं केले. हे प्रत्येकाच्या श्रद्धेची म्हणतात, प्रत्येकाच्या श्रद्धेचा विश्वास असतो की कुणाला अशा प्रकारे बंधन येऊ, हे वैयक्तिक रिलीजियस म्हणून आपली कॉन्स्टिट्यूशन म्हणते की प्रत्येकाला ते प्रोसेस करण्याचा, त्याचा फॉलो करण्याचा अधिकार आहे आणि त्याप्रमाणे आपण करतो.
अधिकार.
सर, आपण सोलापूरच्या विकासासाठी आणि शैक्षणिक बाबीसाठी सोलापूर विद्यापीठाची स्थापना केली, पण आज त्या सोलापूर विद्यापीठात प्राध्यापकांना गुत्ता पद्धतीवर नेमणूक द्यायचं चालू आहे, CSB पद्धतीवर सुद्धा नाही. तर याबद्दल आपलं मत काय?
नाही, चुकीचं आहे, हे सापडत नाही. तर प्रणितीमध्ये त्यामध्ये तुम्ही मला वाटतं कालचं भाषण इथलं तुम्ही अनेकांनी ऐकलं असेल, मला माहिती नाही, पण त्या भाषणामध्ये नुसता जोर नव्हता, तर त्याच्यामध्ये एक मेसेज होता, विचार होता आणि उद्या शेतकऱ्यांच्या करता आपल्याला काय करायचं आहे, दलितांच्या करता काय करायचं आहे, विशेषतः युवकांच्या करता काय करायचं आहे याची भूमिका त्यांनी मांडलेली होती. आणि म्हणून त्यांना मी मंत्री वगैरे करण्याच्या भानगडीत पडलो.
पक्षाचा जर उमेदवार पाडला गेला तर त्या ठिकाणी असं म्हणलं जातं की ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा केला जातोय, भारतीय जनता पार्टी त्याच्यावरती घमंड आहे ईव्हीएम मशीन, त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
त्यामध्ये आपण सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा गेलेलो आहोत. आता सद्यस्थितीमध्ये आपण ऑब्झर्वच करत राहिलं पाहिजे. काय एका विशिष्ट केसेसमध्ये काय होती परिस्थिती ते बघितलं पाहिजे. It is a matter of investigation.
या वार्तालापाचा समारोप आमचे संस्थापक, संपादक व सर्वांचे मार्गदर्शक राजा माने सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
किंवा पंढरपूर तालुक्यात रोडच्या कडेला बेवारस अवस्थेत काही मनोरुग्ण पडलेले असते. सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेर तीच परिस्थिती आहे, सिद्धेश्वर मंदिरच्या बाहेर तीच परिस्थिती आहे आणि सोलापूर रेल्वे स्टेशनच्या बाहेर तीच परिस्थिती आहे. आणि आज पंढरपुरात सुद्धा 75 लोक रोडच्या कडेला बेवारस अवस्थेत जातात, पण आजपर्यंत प्रशासनाने किंवा शासनाने यांच्यासाठी काय सुद्धा केलेलं नाही. पण एक प्रयत्न आम्ही बीइंग ह्युमन सामाजिक संस्थेच्या वतीने.
आवर झालं, माझ्या सोलापूरचा एक इंच पण कापड त्यांनी घेतलं नाही. आणि एवढंच नाही तर आमचा जो हँडलूमचा धंदा आहे तोही संपूर्ण बसवून टाकलेला आहे. नवीन प्लॅनिंग नाही, कुठला विचार नाही. अशा प्रकारे त्यांनी लोकांना फसवण्याचं काम केलं.
तरी साहेब, धाडसी निर्णय, डॅशिंग भूमिका आणि काहीतरी गॅरंटी देण्याची धमक असलेला नेता म्हणून नरेंद्र मोदींच्या नावाची चर्चा होत असताना तुम्ही कुठल्या बळावर की बाबा आज मोदी की गॅरंटी हा विषय गाजत असताना आज प्रणितीताई निवडणुकीला सामोरं जात आहे, आपला इतका प्रदीर्घ अनुभव या गॅरंटीला कशा पद्धतीनं तोंड देतोय?
जेव्हा गॅरंटी म्हणतो तेव्हा ती गॅरंटी संपलेली असते. की 10 वर्षाचा हा इतिहास आणि आजच्या तरुण पिढीमध्ये असणारा विचार याचा जर विचार केला तर माझी उमेदवारी मी बाजूला काढली आणि तरुण पिढीमधल्या एका तरुणीची उमेदवारी प्रणितीताई, तिलाही उमेदवारी इथं दिली आणि तिला पुढं आणलं. कारण नवीन हे सगळं नेतृत्व दिलं पाहिजे, नवा विचार आला पाहिजे या मताचा मी आहे. आणि म्हणून मला काय याची ह्या आमच्या पंतप्रधानांनी हे जे
याआधी काँग्रेसची सत्ता होती अनेक वर्ष, त्या सत्तेमध्ये आतंकवादीचा हल्ला असेल किंवा अतिरेक्यांचा हल्ला होता, तो वारंवार असं काँग्रेसच्या काळात असल्याचा दिसून येत होता. आता 10 वर्षामध्ये तो प्रमाण कमी झाला आहे. त्या आणि आपण एक मध्यंतरी आपण ज्यावेळेस केंद्रीय मंत्री असाल किंवा केंद्रीय याच्यामध्ये असाल त्यावेळेस आपण एक वक्तव्य केलं होतं की आपण एक वक्तव्य केले की त्या भगवा आतंकवाद हा वक्तव्य केलं होतं, त्याच धर्तीवरती आपण आजही ठाम आहात का?
मी होम मिनिस्टर असताना माझ्या रेकॉर्डवर जे आलं ते मी माझ्या पार्टीमध्ये एक्सप्लेन केलं. तो शब्द तशा प्रकारे आला. मी गेल्या 10 वर्षामध्ये कुठे ऐकलं का भगवा आतंकवाद किंवा हिरवा आतंकवाद? आतंकवाद हा आतंकवादच असतो, त्याच्यामध्ये काय फरक होत नाही. तो निळ्यात किंवा तो भगव्याचा असो किंवा पांढऱ्याचा असो. याचा काय विचार करू नये. ह्या देशामध्ये दुसऱ्याही कम्युनिटीचे लोक आहेत, नुसते मुस्लिमाचा विचार नाही, बौद्ध आहेत, त्याच्यानंतर ज्यू आहेत, ख्रिश्चन आहेत.
आणखी बरेचसे आहेत. तर याचाही विचार केला पाहिजे. आणि पंतप्रधान हा संपूर्ण देशाचा पंतप्रधान असतो. पंतप्रधान हा एका विशिष्ट जातीचा, धर्माचा किंवा कम्युनिटीचा असत नाही, तो असूही नाही. आणि मला वाटतं की आपला हा 70 वर्षापूर्वी स्वतंत्र झालेला देश, ज्या गांधी नेहरूंनी आम्हाला हे स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि सर्वांना इथं संधी मिळावी अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली आणि त्याचं प्राईक म्हणूनच मी लोकसभेचा नेता होऊ शकलो, नाहीतर काय होती शक्यता, मी होऊ शकलो नसतो लोकसभेचा नेता. आणि म्हणून हे आपण समजलं पाहिजे की मोदी देखील तशा ह्याच्यातून आलेले आहेत. ते माझ्या तुम्ही ऐकलं असेल की पुण्याच्या सभेमध्ये त्यांनी मेरे प्रिय मित्र म्हटलं, त्यामुळे मी काय त्यांच्यावर आतापर्यंत टीका करत नाही. जे वैचारिक भूमिकेतून जी भूमिका मांडतात त्याच्यावर मी टीका करतो, वैयक्तिक कधीही बोलत नाही. माणसं राजकारणामध्ये असं होतं आणि म्हणून हे एक आपल्याला एक नवीन अशा प्रकारचा विचार आला. पण ह्या देशामध्ये जाती धर्मावर विचार करून राजकारण आणि समाजकारण करत नाही.
धामधूम सुरू आहे. याच दरम्यान पंढरपूरच्या विठ्ठल कारखान्यावर राज्य सहकारी बँकेने कारवाई केली. त्यानंतर त्या बँकेचे चेअरमन, सॉरी कारखान्याचे चेअरमन जे कालपर्यंत आपल्यासोबत आणि पवार साहेबांसोबत होते ते भाजपच्या वाटेवर असल्याचं कळतं. आणि आपल्या काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांच्या घरी आज स्वतः केंद्रीय आपल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भेट देणार आहेत, त्यांचाही भाजपमध्ये प्रवेश असल्याचं कळतं. तर याच्या पुढे एक मला विचारायचं की आपल्या काळात ED, police station, CBI, CID अशी यंत्रणा कार्यरत होती का?
आमच्या काळामध्ये सगळे यंत्रणा होती, पण राजकारणाकरता म्हणून आम्ही त्याचा कधी उपयोग केला नाही. आता हे राजकारणाकरता होतंय. इलेक्शन प्रोसेसमध्ये तुम्ही अशा प्रकारे वागताय, मला वाटतं हे चुकीचं आहे. आमच्या डेमोक्रेसीला हा धक्कादायक अशा प्रकारची भूमिका आहे.
अभिजित पाटील आणि धवलसिंह मोहिते पाटलांबद्दल काय?
अभिजित पाटील
अभिजित पाटील आणि धवलसिंह मोहिते पाटील आपल्याला सोडून जाणार आहेत, भाजपमध्ये जाणार.
नाही गेले तर मी स्पष्टपणानं सांगतो, गेले तर ते ज्या परिस्थितीमधून ते जाणार असतील, अजून गेलेले नाहीत, पण जनता समजून आहे ना, त्यामुळं मला एक्सप्लेन करण्याची काही गरज नाही.
तर साहेब.
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये LED TV, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता: यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, सांगोला रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 9850285758, तसेच 8329101714.